व्हॅकेशन व्हॅकेशन मध्ये झालेल्या वासंतिक वर्गाच्या परीक्षा इत्यादी आमच्या शाळेने भरपूर आमच्याकडून मेहनत करून घेतली त्याचबरोबर साठी आम्ही देखील ऑनलाईन माध्यमातून विविध प्रकारचे वगैरे करून अभ्यास केला मला सगळ्यात चांगला विषय हा सायन्स जात होता आणि देखील खूप चांगले होते त्यांनी आमच्याकडून खूप मेहनत करून घेतली तसंच मी सायन्सचा गणित जात होता तरी देखील मला गणितामध्ये पंच्याण्णव मार्क आले गणितामध्ये पुस्तक येत होते त्याच्यासाठी मी विशेष तयारी केली होती युट्यूब वरून विविध प्रकारचे व्हिडिओ बघत होते गणिताच्या तयारीसाठी सर्व शिक्षकांनी आमच्याकडून खूप मेहनत करून घेतली तसेच मी गणपती घरामध्ये सकाळी चार वाजता उठून दिवस रात्र अभ्यास करत होते त्याचबरोबर सर्वांना शिक्षणातल्या मी मला खूप चांगला प्रतिसाद दिला अभ्यास करत असताना त्यामुळेच मी शंभर टक्के गुण घेऊ शकले शकलच्या परीक्षेमध्ये धन्यवाद धावणीच्या या यशानंतर मी माझे फुल आयुष्य हे

सर्व शंभर टक्क्यापैकी शंभर गुण घेतल्यामुळे तिचं सर्व स्तरावरून कौतुक हे होत आहे तिला तिच्या पुढील भविष्यास खूप खूप शुभेच्छा सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकेन नेव्हर मिस अन अपडेट